ठाणे जिल्ह्यातील रक्तपेढ्यांमध्ये फक्त 5 दिवस पुरेल एवढाच रक्तसाठा शिल्लक आहे. ही गंभीर बाब कळताच ठाण्यातील रक्त तुटवड्यावर इलाज करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करून रक्तदानाचा महाकुंभ मेळा भरवला. या शिबिरामध्ये तब्बल 465 बाटल्या रक्त संकलित करण्यात आले. मनसे ठाणे महानगरपालिकेचे कळवा रुग्णालय आणि सिव्हिल हॉस्पिटलच्या माध्यमातून या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. ठाणे जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून रुग्णांना लागणाऱ्या रक्ताचा तुटवडा भासू लागला होता. त्यामुळे आरोग्य यंत्रणेवर कमालीचा ताण पडत होता. दरम्यान मुबलक रक्तसाठा उपलब्ध न झाल्याने रुग्णांना लागणाऱ्या रक्तासाठी नातेवाईकांना धावाधाव करावी लागत होती. याबाबतची माहिती कळताच श्री अविनाश जाधव यांनी तात्काळ रक्तदान शिबिराचं आयोजन करत 465 बाटल्यांचं रक्तसंकलन केलं. या शिबिराला महाराष्ट्र सैनिकांनी तसंच महाविद्यालयातील तरुण तरुणींनी जोरदार प्रतिसाद दिल्याचं चित्र बघायला मिळालं. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.